श्री गुरुदेव. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर प्रसंग सांगतो. शिष्याच्या शहरातच पहिल्यांदाच गुरुदेवांचे मोठे प्रवचन आयोजित झाले होते. ही बातमी ऐकताच शिष्याच्या मनाचा ठाव ठिकाणा उरला नाही. तो म्हणाला, गुरुदेव माझ्या गावात येत आहेत, हे तर माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं भाग्य. त्याने वेळ न दवडता सहकुटुंब प्रवचनासाठी तयारी केली. मुलाला तयार केले, घरातील ज्येष्ठ सोबत घेतले आणि मनात एकच भाव, आज गुरुदेवांचे दर्शन होणार, आज माझे जीवन पुन्हा एकदा प्रसन्न होणार. सभागृहात पोचल्यावर एक वेगळेच वातावरण तयार झाले होते. मंद दिव्याचा प्रकाश, गुरुभजनी मधुर ध्वनी आणि हजारो भक्तांची शांतता, भक्तिमय नजर. शिष्याच्या मनात त्या क्षणी गोष्टी शांत झाल्या आणि अचानक मंचावर गुरुदेव प्रगट झाले. त्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताक्षणी डोळ्यात अश्रू आले. जणू अनेक वर्षांनी आई मुलाचे मिलन झाले असे त्याला वाटले. गुरुदेवांनी प्रवचन सुरू केले आणि म्हणाले, माझ्या लेकरांनो, मनुष्य हातात जपमाळ धरून मोठे साधना करतो, मंदिरात दिवे लावतो, दान धर्म करतो, पण त्यापेक्षा मोठे साधन काय? तर सत्कर्म, शुद्ध मनाने केलेले चांगले कर्म म्हणजे खरे गुरुदर्शन. सभेत पूर्ण शांतता पसरली आणि गुरुदेव पुढे म्हणाले, सत्कर्म अशी गोष्ट आहे जी तुम्हाला कुठल्याही जन्मपत्रिकेत मिळत नाही. ती घडते तुमच्या मनातून, तुमच्या संस्कारातून आणि तुमच्या <coughs> गुरुचरणाच्या निष्ठेतून. गुरुदेवांनी एक दृष्टांत सांगितला. एका ठिकाणी दोन माणसे राहत होती. एक रोज मंदिरात जाऊन घंटा वाजवत असे, नमन करत असे, पण घरी येऊन लोकांशी उद्धटपणे वागत असे. दुसरा मात्र मंदिरात कमी जात असे, पण दिवसभर कोणाला त्रास होऊ नये, कोणाला मदत करता आली तर करावी, असं त्याच्या मनात असे. आता सांगा, देवाची कृपा कोणावर जास्त असेल? जीवनात मंदिरात जाणे महत्त्वाचे आहेच, पण माणसाच्या मनातलं मंदिर स्वच्छ असणे अधिक महत्त्वाचे.
शिष्याला त्या क्षणी जोराचा ठाव लागला. सत्कर्म म्हणजे खरे गुरुदर्शन. गुरुदेवाकडून केवळ आशीर्वाद घ्यायचे नसतो, त्यांचे वचन, त्यांचा संदेश आपल्यात जगवायचा असतो. गुरुदेव पुढे म्हणाले, तुम्ही देवाला फुले द्या की नको, मला राग नाही, पण तुमच्या कृतीमधून इतरांच्या मनात फुले उमलली पाहिजे. तुम्ही किती वेळ प्रार्थना केली हे महत्त्वाचे नाही, पण तुमच्यामुळे कोणाच्या जीवनात शांतता आली हेच माझ्यासाठी मोठे पूजन आहे. सभागृहात सर्वजण शांत बसले. शिष्य मात्र आतून हलत होता आणि समजून जात होता की गुरुदेव फक्त उपदेश करत नाहीत, ते जीवन जगायला शिकवत आहेत. प्रवचनाच्या शेवटी तो सहकुटुंब गुरुदेवाच्या चरणी गेला. त्याने लहान मुलाला पुढे केले आणि म्हणाला, गुरुदेव, आपल्या आशीर्वादाने माझ्या घरातले प्रत्येक पाऊल सत्कर्माने भरलेले असू दे. आपण सांगितलेले एकही वचन आम्ही वाया जाऊन देणार नाही. गुरुदेवांनी डोक्यावर हात ठेवला आणि हसत म्हणाले, जेथे सत्कर्म आहे तेथे माझी कृपा स्वतःहून धावत येते. तुम्ही चांगुलपणाच्या मार्गावर एक पाऊल टाका, मी तुमच्यासाठी 100 पावले घेईल. आणि आज त्या शिष्याला जाणवले, गुरुदर्शन म्हणजे केवळ नतमस्तक होणे नाही, तर आपल्या प्रत्येक कृतीत गुरुदेवांच्या शिकवणीचा प्रकाश जाणवणे हेच खरे दर्शन आहे. सत्कर्म करा, गुरुकृपेचे दरवाजे स्वतःहून उघडले जातील. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला बोध कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा.